सोलापुरातील न्यू रंगराजनगर गणेशोत्सव मंडळ दोन हजार पंचवीस सव्वीस पदाधिकारी निवड संस्थेचे अध्यक्ष श्री विनोद केंजरला यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. पदाधिकारी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष विवेक कोत्तापल्ली, सेक्रेटरी दिनेश कांबळे, उपाध्यक्ष विपुल गुर्रम, मुज्जू महागमी, सूरज ममाणे, सुरेश हंचाटे, तन्मय बोगम, मनीष सारंगी, अक्षय कांबळे, निलेश काजळे, सहसेक्रेटरी श्री दुर्गेश तांबे, श्री ऋषी फलमारी, खजिनदार श्री शेखर तडका, सहखजिनदार नितीन ताटीपामुलू, श्री अभिषेक उदगिरी, मिरवणूक प्रमुख श्री रवी चव्हाण, श्री स्वप्नील जवंजाळ, श्री देवेंद्र झिल्ला, पूजा प्रमुख श्री वासू गज्जम, श्री श्रीनिवास मंता, श्री साखरे काका, श्री सतीश दासरी, श्री आलोक सिंग चव्हाण, कार्याध्यक्ष श्री हर्ष सारंगी, श्री वंशी जक्का, सहकार्याध्यक्ष श्री स्वप्नील जिल्हा, ओंकार टोनपे, तेजस गोरांग, मंडप प्रमुख वासू गज्जम व चिन्हा गजेली. सल्लागार मंडळ याप्रमाणे: अमृत केंजरला, तौफिक तांबोळी, साखरे मामा, कीर्ती कुमार उदगिरी, किशोर उदगिरी, बालाजी म्हणता, अविनाश दासरी, सचिन एकबोटे, अय्यप्पा गजेली, चिंता व्यंकटेश निलूर, पवन गजेली. महिला मंडळ सांस्कृतिक उपक्रम राबविणारे याप्रमाणे: संगीता केंजरला, सौ स्वाती नारकर, सौ मीनाक्षी करपे, सौ सुनंदा गाजुल, सौ उमा संगा, सौ मयुरी कोत्तापल्ली, सौ लक्ष्मी तडका, सौ पूजा एकबोटे, सौ अंजली चव्हाण, सौ लावण्या उदगिरी, सौ दीपा उदगिरी, सौ टोनपे, श्रीमती पूजा कांबळे, श्रीमती लक्ष्मी गजेली. परंपरेप्रमाणे यंदाही श्री गणेशाची मूर्ती श्री अमृत केंजरला यांच्यातर्फे देण्यात येणार आहे.